नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. 28 जून 2024 हा GR आलेला आहे. महिला व बाल विकास मंत्रालय याद्वारे हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी 50पेक्षा जास्त असे 59 टक्केवारी स्त्रियांची वाढलेली आहे आणि त्या टक्केवारीनुसार 28% इतके आहे. ही असून वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या विकासासाठी ही राज्य शासनाने ही एक योजना काढलेली आहे. तर या योजनेमध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र शासनानं हा GR काढून तुम्हाला त्यामध्ये कुठल्या उद्देशानं हा GR काढलेला आहे, तर तो महाराष्ट्रातील महिला व मुलींना पुरेसा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती त्यास चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, त्यावर आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणे यासाठी हा GR ही योजना चालू केली आहे. त्यासाठी योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट बँक खात्यात हे हस्तांतर डेबिट ट्रान्सफर केले जाईल. तर प्रतिमहा 1500 रुपये इतकी रक्कम महिलांच्या अकाउंटमध्ये राज्य शासन व केंद्र शासन टाकणार आहे. तर मित्रांनो, या आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर कुठली योजना पगार चालू असेल तर ते पगार वगळून जर तुम्हाला 500 रुपये पेमेंट जर शासन देत असेल तर त्या तुम्हाला 1000 रुपये वरनं तुम्हाला देणार आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्यांची पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. परत राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाच्या 21 वर्ष व कमाल मर्यादा वयाची 60 वर्ष पूर्ण इतके असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांना बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर त्यामध्ये मित्रांनो ही पात्रता आहे आणि अपात्रता यामध्ये कुठले लोक बसत नाही ते तर ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कंत्राटी कर्मचारी वगैरे सरकारी निमसरकारी, परत भारत सरकार किंवा केंद्र शासनाचे कार्यरत आहेत, सेवानिवृत्त अधिकारी ते यासाठी अपात्र आहेत. सदर महिला लाभार्थी शासनाच्या इतर विभागामध्ये राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेतील 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार खासदार असेल तर असे लोक यासाठी पात्र आहेत. ज्यामध्ये तुमच्या घरात जर चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, सदर या योजनेस अपात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी कागदपत्रे तुम्हाला काय काय लागतात, तर यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करताना लाभार्थ्यांचे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला तुम्हाला लागणार आहे. परत सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणे अनिवार्य, 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. लाभार्थी निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, परीक्षका, सेतू सुविधा केंद्र अधिकारी, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्याप्रमाणे नंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका तपासणी, लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे. त्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका, परीक्षेचा सेतू, त्यानंतर तुम्हाला ग्रामसेवक, त्यानंतर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. त्यानंतर नियंत्रण अधिकारी, आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे सदर योजनेचं नियंत्रण अधिकारी राहतील. त्यानंतर यांच्या कार्यपद्धती आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेमध्ये अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया राबवावी. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्यासाठी सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी अधिकारी, आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्या सेतू सुविधा केंद्र ग्रामपंचायतीमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्या ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. तर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल.
आणि eKYC करता येईल. त्यासाठी महिलांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबातील पूर्ण ओळखपत्र, जसे की रेशन कार्ड, स्वतःचा आधार कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत फलकावर देखील लावण्यात येईल. आक्षेपांची पावती जाहीर यादीतील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन अर्ज प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि पोर्टलवर अपलोड केल्या जातील. पात्र महिला लाभार्थी यादी जाहीर केल्यानंतर दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची लेक लाडकी योजना ही तुम्हाला महिला व बाल विकास कल्याण मंत्रालय किंवा ऑनलाईन अर्ज तुम्हाला किंवा तुमच्या पोर्टलवर ऑनलाईन मोबाईलवरती तुम्हाला हा अर्ज सादर करता येईल. त्यानंतर तुम्हाला यासाठी अध्यक्ष समिती नेमलेली आहे, तर या समिती ही काम पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचं उत्पन्न आणि रहिवासी प्रमाणपत्र काढून तुमचा अर्ज, तुमचे आधार कार्ड इथे सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवा. हा अर्ज 1 तारखेची तारीख 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत अर्ज करण्याची मर्यादा दिलेली आहे आणि त्याचं तात्पुरती यादी प्रकाशन 16 तारखेला केली जाईल. त्यानंतर तुमचं नाहरकत प्रमाणपत्र 21 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान तुमचं येईल आणि त्यानंतरचा महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला हा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, लेक लाडकी योजना ही योजना तुम्हाला नवीन बैठकीत याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुमच्या अकाउंटला 1500 रुपये त्या महिलांना येणार आहेत. तर मित्रांनो, हा अर्ज करायला विसरू नका आणि इतर गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.